अजीज खान मंगरूळ दस्तगीर कक्ष एक. इथं माझ्या हद्दीत येणाऱ्या दहा दहा बारा गावांपैकी रात्री वरुळ बगाजी, शिदोळी आणि नायगाव येथे नऊ ते साडेनऊच्या सुमारास भयंकर वारा वादळ झाल्यामुळे नायगाव गावाच्या हद्दीत गावठाणचे सात ते आठ पोल पडले आहे आणि गावाचा वीज पुरवठा रात्रीपासून अखंडित झाला होता. पण आज सकाळपासूनच महावितरणची यंत्रणा, कॉन्ट्रॅक्टरची गँग, पोल सकट, मटेरियल सकट इथं गावात चालू झाली असून काम सुरू झालेलं आहे आणि गावाचा वीज पुरवठा दोन ते तीन वाजेपर्यंत वरुळ बगाजी गाव आणि नायगाव गाव गावठाणचा वीज पुरवठा हा लवकरात लवकर चालू करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि शेतीच्या संबंधित जिथं पोल पडले आहे त्याचाही वीज पुरवठा आम्ही लवकरात लवकर सुरू करण्याचा आमचे प्रामाणिक प्रयत्न चालू आहे.
हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.